ड्रेसेस काय ऑनलाईन मिळतात हो, पण अस्सल खणखणीत कोल्हापुरी साज मिळतोय कुठे? कोल्हापुरात. म्हणूनच डायरेक्ट पुण्याहून कोल्हापूरला आले दागिने खरेदी करायला. पण एकटं येता येत नाही ना, गाडीमधून उतरतायत, अख्खं खानदान आलंय माझं. चला. नाही तसं चांगलंय, पण एवढं एवढं कशाला दाखवताय? आमच्या पाहुण्यांनी बघितलं तर काय म्हणतील बाया? तर लांब लचक हा असं गंटन दाखवा की. ते तिकडच कसलं सुंदर आहे हो. मी काय म्हणते, कशाला करायचं ना एवढं मोठं, नाजूक छोटस घेऊ की तुमच्या बहिणीला. तशी छोटी नाजूकच आहे की ती. हे आपलं मला नाही विचारलं. छान आहे ग, आमच्यापेक्षा जास्त व्हरायटी आहे. पण ना लांब नको बाई, इथे चालतं. तिथे ट्रेन मध्ये कोणी ओढलं तर? मला असं नाजूकच सुंदर वाटतं मग डेली यूजला. नाही बाई, डायमंडच हवा. <laughs> आमच्या साहेबांना हिरा खूप आवडतो. त्यांच्या मना एवढा हिरा घेतल्याशिवाय घरीच येऊ नको म्हणाले. हो, कसलं भारी दुकान आहे ग, नवीनच दिसतंय. कोल्हापुरातलं तुमचं नवीन दुकान आहे का ग? नाही, दुसरी शाखा आहे का? नवीन शाखा आहे. हा, तरीच तुम्हाला हे फुकटच घालायला मिळतं का ग? अगं विचारलं फक्त. बांगडी नको, असं छान एका हातात घड्याळ, एका हातात ब्रेसलेट, बस. मला बाई पाटल्या, बांगड्या, तोडे सगळं दाखवा बाई. खानदानी बाईचा हात कसा भरलेला पाहिजे. मावशी, ट्रेडिशनल येत क्लासिक, टाइमलेस. तिकडे सणांना घालेन ना मी. कियारा सारखं पाहिजे. हा, अजून जरा द्या की लांब लचक याच्यावरती. मग आमच्या पप्पांना दिलेत पैसे, परत परत होतंय लग्न. <laughs> दे तिकडचं काढा बघू मागचं. हा, तेच तेच काढा सगळं. नथ, वज्रटीक आणि खणखणीत कोल्हापुरी साज. माझी खरेदी झालेली आहे. ह्या बायकांचं काही सांगता नाही येणार, अख्खं शोरूम खाली करतील. त्याच्या आत तुम्हाला शॉपिंगला इथे यायला पाहिजे. जशी मी पुण्याहून कोल्हापूरला आली, अठराशे बत्तीस पासून ते आपल्याला सुंदर दागिने बनवून देतात मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि ज्वेलर्स मध्ये. बायांना सांगते तुमच्यासाठी दागिने सोडायला, फार सुंदर कलेक्शन आहे.